कर्जतमध्ये आजी - माजी आमदारांना परिवर्तनाचा झटका. नगराध्यक्षपदी पुष्पा दगडे यांचा दणदणीत विजय. कर्जतमध्ये परिवर्तन विकास आघाडीला स्पष्ट बहुमत. लाड कुटुंबाला धक्का, स्वाती लाड यांचा पराभव. कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निकालाने शहराच्या राजकारणात मोठा उलटफेर घडवून आणला आहे. थेट नगराध्यक्ष पदाच्या लढतीत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार पुष्पा दगडे यांनी भाजप शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार स्वाती लाड यांचा 4,470 मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला. या निकालाने कर्जतमध्ये आजी - माजी आमदारांच्या प्रभावाला जबरदस्त धक्का बसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. या निवडणुकीत एकूण 21,680 मतदान झाले होते. प्रचारात अटीतटीची लढत अपेक्षित असतानाही मतमोजणीत परिवर्तन विकास आघाडीने सुरुवातीपासून आघाडी घेत स्पष्ट कौल मिळवला. प्रभागनिहाय निकालात परिवर्तन विकास आघाडी, राष्ट्रवादी शिवसेना ठाकरे यांना 13 जागा मिळाल्या, तर महायुतीला 8 जागांवर समाधान मानावे लागले. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 8, शिवसेना ठाकरे गटाचे 4 आणि अपक्ष उमेदवार 1 विजयी ठरले. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे 7 आणि भाजपचा 1 उमेदवार विजयी झाला. प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेनेचे ॲडव्होकेट संकेत भासे विजयी झाले. प्रभाग क्रमांक 3, 4, 6 आणि 10 मधील निकाल विशेष चर्चेचे ठरले आहे. काही प्रभागांमध्ये अत्यल्प मतांनी विजय पराभव ठरला, तर काही ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीने मोठे मताधिक्य मिळवत वर्चस्व सिद्ध केले. या निवडणुकीकडे आजी - माजी आमदारांची प्रतिष्ठेची लढत म्हणून पाहिले जात होते. मात्र भाजप शिवसेना महायुतीच्या स्वाती लाड यांचा पराभव झाल्याने लाड कुटुंबाला मोठा राजकीय धक्का बसला. याउलट परिवर्तन विकास आघाडीने शहरातील बदलाची नाळ अचूक हेरत मतदारांचा विश्वास संपादन केल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. या निकालातून कर्जत शहरात विकास, बदल आणि स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देण्याचा मतदाराचा कल स्पष्ट आहे. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक संख्येत मिळालेल्या आघाडीमुळे कर्जत नगर परिषदेत पुढील काळात परिवर्तन विकास आघाडीचे वर्चस्व राहणार हे जवळपास निश्चित झाले. एकूणच कर्जत नगर परिषद निवडणूक 2025 ही केवळ सत्ता बदलाची नाही, तर राजकीय समीकरणे बदलणारी आणि जुन्या प्रभावांना आव्हान देणारी निवडणूक ठरल्याचे चित्र या निकालातून समोर आले आहे. पुष्पा दगडे, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना गट परिवर्तन विकास आघाडी 12,916 मते, तर स्वाती लाड 8,446 मते, मताधिक्य 4,470.